शिबिरामध्ये आपण रक्तदान केल्यानंतर कोणाचा तरी जीव वाचणार आहे आणि सर्वांना एक असं आव्हान करतो की आपण रक्तदान केल्याने आपल्या शरीरामध्ये एक वेगळी एनर्जी निर्माण होते आणि नवीन पेशी तयार होतात. जसं विहिरीमधलं पाणी कायम उपसा केलेला नंतर त्याच्या त्या वाहिन्या चालू होतात पाण्याच्या, त्याच पद्धतीनं सेम पद्धत असते की आपल्या शरीरातलं रक्त जर आपण बाहेर काढलं तर ऑटोमॅटिक आपल्या जे काही रक्तवाहिन्या आहेत बारीक छोट्या छोट्या मायक्रो व्हेन्स म्हणतो आपण त्याला, त्या ओपन होत असतात. म्हणजे रक्त शरीराला समजतं की आता शरीरात रक्त बाहेर चाललेलं आहे, तर मग शरीर प्रोडक्शन करतं त्याचं, नेहमीपेक्षा जास्त प्रोडक्शन होतं आणि हिलिंग पॉवर वाढते, इम्युनिटी वाढते. असे अनेक फायदे आपल्याला रक्तदान केल्यानंतर होत आहे. त्याच्यामुळे मी पण आज रक्तदान करणार आहे. तर रक्तदानाचे अनेक फायदे आहेत. एक तर आपली एनर्जी वाढते, उत्साह वाढतो आणि शारीरिक जी भर असते, भरीव असते, तर ती भर निघून येते. कोणाला जर आजार असेल, मायनर स्वरूपात असेल तर तो कव्हर होतो. हे पण एक आतापर्यंतचा एक्सपिरियन्स आहे. दादीच्या स्मृतिदिनानिमित्ताने आपण ब्रह्माकुमारीतर्फे पूर्ण भारतभर रक्तदान शिबिर घेण्यात आलेले आहे. तर चांगला सर्वांचा उत्स्फूर्त परिसर आपला हे मिळतोय, प्रतिसाद मिळतोय. त्याबद्दल सर्वांचे, रक्तदान करणाऱ्यांचे, आयोजकांचे, सर्वांचे, मदत करणाऱ्यांचे, सर्वांचे एक हार्दिक अभिनंदन आणि आभार. ओम शांती. ओम.
झालेला आहे.
प्रजापिता ब्रह्मकुमारी प्रकाशमणी दादीच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन नारायणगाव सेंटरने प्रथमच आयोजित केलेलं आहे आणि त्या कार्यक्रमाला बेनजींचा, दशरथभाईंचा, हर्षलचा फोन आला की तुम्ही ह्या उपक्रमाला सकाळी हजेरी लावाल का? तर कुठलाही क्षणाचा विलंब न लावता की आपल्या लोकांमध्ये जायला काय अडचण नाही. प्रजापिता ब्रह्मकुमारी ही मला काही नवीन नाही. लहानपणापासनं इथे येणं जाणं, आमचे वडील असतील, मातोश्री असेल, यांच्या समवेत व्हायचं. आणि आता स्वतःही बेनजी असतील, हर्षल भाऊ आहेत, ब्रह्मे काका आहेत, दशरथभाई आहेत, प्रत्येक व्यक्ती मला रोज कुठं ना कुठं तरी भेटत असतो. आपण हा प्रजापिता ब्रह्मकुमारीचा मला वाटतं उत्तर पुणे जिल्हा किंवा नाशिक जिल्ह्यापर्यंत सगळ्यात पहिलं सेंटर हे नारायणगाव झालं आणि नंतर महाराष्ट्रामधलं पहिलं सेंटर हे नारायणगाव झालं. आणि तदनंतर बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये याची महती वाढत गेली आणि ब्रह्मकुमारी काय आहे, बाबाजींनी काय शिकवलेलं आहे, हे सगळं लोकांना ज्यावेळेस कळालं तर प्रत्येक गावाने इच्छा व्यक्त करत जुन्नर तालुक्यातच मला वाटते जुन्नर शहर, ओतूर, आळे, नारायणगाव असे 4 सेंटर आहेत. कारण एका तालुक्यामध्ये 4-4 सेंटर झाले म्हणजे याचं काहीतरी महत्त्व लोकांना समजलं आणि म्हणून ते वाढत गेलेले आहेत. आपण सगळेजण एका विचाराने, एका मनाने एकत्रित आलेलो आहोत. इथं आल्यावरती मला नारायणगावमधल्या आमच्या मावश्या, माम्या ह्या सगळ्या इथं बसलेल्या दिसले. म्हणलं रक्तदानाला ह्या कशाला आल्या? त्या म्हणले रक्तदान नाही, पण आम्ही नेहमीच इथं व्हिजिट करतो आणि खास करून लंडनहून पवार काका आलेत. ते नुकतेच 2 महिने लंडनला होते आणि तेही म्हणले माझं रक्त देऊ का? म्हटलं तुम्हाला भरायची वेळ आलेली, आता देता कशाला? ते म्हणले अजून तरी भरायची वेळ माझ्यावरती आलेली नाही. आणि ही सगळी ज्येष्ठ मंडळी, त्याच्यामध्ये ब्रह्मे काका असतील, हे सगळ्या आमच्या युवकांना प्रेरणा देतात की ह्या वयात 85-86 यांची वय झालेली आहेत, 90ला पोचलेली आहे, पण कुठलीही अडचण नाही. आयुष्यामध्ये सुखी कसं राहायचं, आनंदी कसं राहायचं हे ब्रह्मकुमारींनी शिकवलेलं आहे. तुम्ही किती पैसे कमवले, किती उद्योगधंदे टाकले, तुमची मुलं किती कमावतात, याच्यापेक्षा मी कसा जगतो किंवा माझं हे आयुष्य निरोगी कसं होईल हे ब्रह्मे काका, पवार काका, दशरथभाई या सगळ्या सिनियर मंडळीकडे बघून आम्हाला प्रेरणा मिळत असते. मला एक विनंती आहे ब्रह्मकुमारीला की ते युवकांमध्ये मला 4-5 साथ दिसत आहेत, हर्षल असेल, सीमा असेल, ह्या सगळी मंडळी तुमच्याबरोबर, तुमच्या साथीने, त्यांचे घरातली मंडळी तुमच्याबरोबर काम करते. ही फक्त 5 ते 10% लोक आहेत. असा काहीतरी उपक्रम केला पाहिजे की ज्येष्ठांची संख्या कमी होईल आणि युवकांची वाढेल, असा एक उपक्रम ब्रह्मकुमारीने राबवावा अशी ह्या रक्तदानानिमित्त मी तुम्हाला विनंती करतो. दशरथभाईंनी सांगितलं की पूर्ण भारतभर 3-4 दिवस रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे आणि जवळजवळ 1 लाख रक्तदाते, 1 लाख ब्लड बॅग आपण कलेक्ट करणार आहोत. ही पहिलंच वर्ष तुम्ही इथं उपक्रम घेतलाय. आता इथून पुढं दादींच्या जयंतीनिमित्त हा उपक्रम तर आयात, जोपर्यंत आपण इथं बसलेली लोकं आहोत, पुढची जॉईन होतील नाही होतील, ते चालू ठेवतील नाही करतील, हे तुम्ही चालू ठेवावं. आणि ह्या रक्तदान शिबिराला काही मदत लागली बाबा, लोकं बोलवायची, काही मार्केटिंग करायची, याची जबाबदारी मी स्वतः अमित बेनके म्हणून घेतो.
दशरथभाईंनी सांगितले की रक्तदानासारखं दान नाही. दोनच दान आयुष्यामध्ये सगळ्यात मोठे, ते म्हणजे अन्नदान आणि रक्तदान. अन्नदान तर वेळोवेळी सगळ्यांच्या हाताने होत असतं. रक्तदान करायची वेळ आली तर आपल्याला स्वतःलाच झिजावं लागतं. अन्नदान करायचं म्हणजे खिशात हात घालायचा आणि 10 लोकांना जेवायला घालायचं. रक्तदान हे स्वतःला टोचून घेऊन स्वतःतल्या शरीरातलं तयार झालेलं रक्त हे दुसऱ्यांसाठी आपल्याला द्यावं लागतं. त्यामुळे सगळ्यात मोठं दान हे रक्तदान आहे. रक्तदान जर 100 लोकांनी केलं तर त्याच्यात 90 पुरुष असतात, 10 महिला असतात. का तर त्यांचे HB बसत नाही. पण महिलांची पण इच्छा असते की आमचं रक्त तुम्ही घ्यावं किंवा रक्तदान द्यावं. आता हिचं वजन बसत नाही. तर माझी तुम्हाला इच्छा आहे की आपल्याला जयंतीची तारीख माहिती, एक तर तिथीप्रमाणे असेल किंवा तारखेप्रमाणे असेल, तर त्याच्या आधी 3 महिने यांना खायला सुरुवात करायला घालायला सुरुवात करायची आणि यांना HBच्या गोळ्या द्यायला सुरुवात करायची. म्हणजे आपल्या महिलांचं रक्तदानसुद्धा तुम्हाला करता येईल आणि त्यांना बी मनापासून आनंद वाटेल की आम्हीसुद्धा ह्या उपक्रमामध्ये सहभागी झालो आणि आमचंसुद्धा खारीचा वाटा ह्या उपक्रमाला लाभलेला आहे. खैरे डॉक्टरांचं म्हणणं आहे की मी वर्षातनं 4 वेळा करतो, 3-3 महिन्यांनी रक्त द्यायला आपल्याला परवानगी असते मेडिकल सायन्सप्रमाणे. त्यांच्या तब्येतीचं राज मला वाटते रक्तदानाचे. असो गमतीचा भाग बाजूला ठेवू. एखाद्या उपक्रमाला डॉक्टर लोकांनी साथ द्यावी हे पण खूप मोठं कौतुकाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये आमचे सहकारी मित्र डॉक्टर प्रशांत काचळे, लहू खैरे आहेत, सीमा आहे, ही सगळी मंडळी लोकांची सेवा करतात आणि ते सुद्धा रक्तदान आलेले हे खूप मला आनंद वाटलेला आहे. प्रजापिता ब्रह्मकुमारी हळूहळू का होईना ही पुढं पुढं चाललेली आहे आणि त्याची महती लोकांमध्ये वाढत चाललेली आहे. मी सकाळीच आपल्या जुन्नर शहरातले एक कॉलेज कट्टा नावाचा ग्रुप आहे, त्याच्यातले 7 मेंबर आता माउंट आबूला आहे. मी फेसबुकला पोस्ट पाहिली, त्याच्यामध्ये जितेंद्र बिडवे आहे, दीपक कोकणे आहे, अशी त्यांची ते कॉलेजचा ग्रुप आहे. ते बहुतेक 2-3 दिवस मुक्कामी तिथं आहेत आणि त्यांचे फोटो पाहिल्यावरती वाटते की खूप मोठं ठिकाण किंवा खूप मोठं वास्तू तिथं वेगळ्या वेगळ्या त्यांनी फोटो दाखवलेले आहेत. आणि हे जे गाणं लावलं होतं तो आपका स्वागत आहे, त्याचंसुद्धा एक मोठं बोर्ड त्या प्रजापिता ब्रह्मकुमारीच्या सेंटरला आहे. आपण सगळेजण काम करतात, दशरथभाई जाता, ब्रह्मे काका जाता, भेंजी जातात आणि त्यांनी मला सांगितलं की तुझे वडील तिथं जाऊन त्यांनी भाषण केलेलं आहे आणि ते मनामध्ये खूप माझ्या सारखं वाटतं की माझ्या आईला परत एकदा घेऊन ब्रह्मकुमारीला जायचं आहे. मी बेंजींना बोलून दाखवलं, ब्रह्मे काकांना बोलून दाखवलं, ते म्हटले ज्या दिवशी तुझ्या मनात येईल त्या दिवशी मी त्या गाडीत बसेल असं काकांनी मला सांगितलं आहे. पण तो दिवस उजाडतच नाही आहे. तो एखाद दिवशी मला वाटतं काकांनी आणि आम्ही गपचूप काहीतरी तिकीटं काढून आत्ताच ठेवू काका आपण, म्हणजे त्या दिवशी दुसरा कार्यक्रम आपण घेणारच नाही. आपल्याला माझी ओळख करून देताना सांगितले की आम्ही शेठ बेनके आले, युवा नेते आहेत, हे तसं काही नाही. ही आमची वडिलांची कृपा आहे, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवायचं म्हणून आम्ही समाजामध्ये काम करतो आणि समाजाच्या अडचणी सोडवण्याचं काम करतो. अतुल दादा आज तालुक्यात नाही, तो संध्याकाळी येणार आहे, त्याचे सगळे कार्यक्रमांना मी जातो प्रतिनिधी म्हणून. त्यामुळे मी शेठ नाही, मी युवा नेता नाही, एक प्रतिनिधी म्हणून इथं आलेलो आहे. आणि एक प्रेम या ब्रह्मकुमारीवरती माझं आहे, या सेंटरवरती माझं आहे, त्याच्यामुळे इथं आलेलो आहे. त्यामुळे इथून पुढं मला कुठलीच विश्लेषणं लावू नका. तुम्ही अमित आला आणि अमित गेला एवढं बोललं तर मला अधिकचा आनंद होईल, त्याच्यात आपलेपणा वाढतो, आपुलकी वाढती. शेठ म्हणलं का मी पण छाती फुगून शेठ सारखा बसतो असं कधीच झालेलं नाही. त्यामुळे मला तुम्ही अमित ह्या नावाने सगळ्यांनी, फार लहान मुलांपासून तर मोठ्या मुलांपर्यंत, ज्येष्ठांपर्यंत, यांना तर अधिकारच आहे सगळ्यांना. काकांना आहे, दशरथभाईंना आहे, बहिणजींना आहे, ही सगळी मंडळी, पवार काका आहे, यांनी आम्हाला अंगा खांद्यावर खेळवलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला विनंती आहे की असं काही विश्लेषण देऊ नका. हर्षल आमचा सहकारी मित्र आहे, समाजामध्ये चांगलं काम करतो आहे. काल परवाच त्यांनी फेसबुकला त्याचा फोटो टाकला की राज्यपालाच्या हस्ते मागच्या वेळेस आम्ही त्याचा सत्कार केला होता आणि त्याचा उजाळा मिळालेला आहे. त्यामुळे हर्षलचंही कौतुक आहे, हर्षल चांगलं काम करतो आहे, स्वतः ब्रह्मकुमारीच्या कार्यक्रमासाठी पळतो झटतो, अशी सगळीच मंडळी करत असतात. त्याबद्दल मी सगळ्या ब्रह्मकुमारीतल्या सेंटरच्या सदस्यांचे, व्हॉलेंटियरचे, जे इथं रोज दैनंदिन कामकाज बघतात त्यांचे मी आमच्या कुटुंबाच्या वतीने, गावच्या वतीने, तालुक्याच्या वतीने आभार मानतो. आणि हा उपक्रम एकदम स्तुत्य आहे आणि हा कायमस्वरूपी चालू ठेवावा एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. मला बोलवलं, माझं खूप मोठ्या नावाने कौतुक केलं, त्याबद्दल तुमचे मी आभार मानतो. धन्यवाद.
ओम शांती. आजचा दिवस फार महत्त्वाचा दिवस आहे की ज्या प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाच्या दादी प्रकाशमणी त्यांचा हा 18वा स्मृती दिवस आहे. आणि दादीजी ह्या जगत मान्य असून युनोने त्यांना शांती पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केलेला आहे. आणि आपण आज या संपूर्ण भारतामध्ये 1 लाख बॉटली ब्लडच्या गोळा करायचा आपला संकल्प आहे आणि त्या अनुषंगाने संपूर्ण भारतामध्ये हा रक्त कलेक्शनचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आणि या रक्तदानाची फार मोठी आवश्यकता आहे, कारण रक्त विज्ञानाने सर्व काही गोष्टी निर्माण केल्या, मोठे यान निर्माण केले जे चंद्रावर जाऊन पोहोचतात.
परंतु सायन्सने अतिशय प्रयत्न केल्यावर सुद्धा विज्ञानाला आजपर्यंत ब्लड बनवता आलेलं नाही. तो सर्व काही बनवलेलं आहे त्यांनी, परंतु रक्त विज्ञानाला बनवता आलं नाही. आणि ज्या वेळेला रक्ताची आवश्यकता पडते, आज प्रसूतीच्या वेळेला स्त्रियांना आवश्यकता पडते, ॲक्सिडंटमध्ये हजारो लोकांना आवश्यकता पडते आणि अशा आवश्यकतेच्या वेळेला ब्लड उपलब्ध होणं ही अत्यंत मोठी गरज आहे. आणि जवळजवळ प्रत्येक सेकंदाला, जे 10 सेकंदानंतर एकाला रक्ताची गरज पडत असते. मग अशी या ब्लडची आवश्यकता जी आहे त्याची पूर्ती होणं फार, आणि ब्लड डोनेशन करणं ही फार मोठं दान आहे. आपण धनदान करतो, कपडे वस्त्रदान करतो, भूमिदान करतो, परंतु या सर्व दानामध्ये रक्तदान जे आहे ते रक्तदान हे सर्वात महत्त्वाचं दान आहे. कारण हे आपल्याला फक्त माणसाच्या शरीरामधूनच घ्यावं लागतं, ते आपल्याला इतर ठिकाणी उपलब्ध होत नाही. म्हणून रक्तदानाचं फार मोठं महत्त्व आहे. आणि हे मोठं महत्त्व लक्षात घेऊन आणि या रक्तदानाची दररोज जवळजवळ 20,000 लोकांना, आज 20,000 लोकांचा मृत्यू केवळ संपूर्ण जगामध्ये 20,000 लोकांचा मृत्यू केवळ रक्त न मिळाल्यामुळे होत असतो. आणि त्यामुळं रक्तदान जे आहे त्याचं फार मोठं महत्त्व आहे. आणि हे लक्षात घेऊन ईश्वरीय विश्वविद्यालयाने हा संकल्प केलेला आहे की आम्ही या 3-4 दिवसामध्ये 1 लाख रक्ताच्या बॉटल गोळा करणार आहोत आणि त्या रक्त बँकेमध्ये जमा करणार आहोत. आणि त्या अनुषंगाने आज आपण नारायणगावमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर याच्याद्वारे अनेकांना रक्तदानाची प्रेरणाही मिळेल आणि अनेकांना गरजू आत्म्यांना अवश्य रक्त मिळेल आणि याचा लाभ होईल असा मी संकल्प करतो. आणि आमचे अमित साहेब या ठिकाणी आले त्याबद्दल.
त्यांच्या निमित्तानं हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आपण ठेवला. आता सगळं दशरथभाईंनी आपल्याला सर्वांना सांगितलेलं आहेच आहे. अमितभाई आपल्यामध्ये आले, अमितभाईंनी आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिला. परंतु अमितभाईंबद्दल एक मला खूप म्हणजे मनापासून एक खुशी असते आणि एक त्यांना बघितले की अजून आनंद होतो. आणि कुठंही भेटले ना की ते लगेच काय बहिणजी, म्हणजे त्यांना कधीच काही वाटत.